नमस्कार, मातृभूमी न्यूजमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत आहे. पाहूया आजच्या काही विशेष घडामोडी.
वर्षीप्रमाणे याही वर्षी गौरी गणपतीच्या अ, निमित्ताने अ, संत श्री दासगणू महाराज गोरठा संस्थान यांच्या कीर्तन मालिकेतील प्रसंग अ, बाल मार्तंड हा देखावा या ठिकाणी सादर केला. जाणून घेऊया त्यांच्याकडून.
मी पूर्वाजी मुंजाजी पांचाळ, राहणार मुगट, तालुका जिल्हा नांदेड. हे मी देखावा जवळजवळ पंचवीस वर्षा पंचेचाळीस वर्षापासून करत आहे. या देखाव्याचे पौराणिक काल्पनिक चित्र आहे. हे मार्कंडेय एक ब्राह्मण कुळात जन्माला आला आणि त्या जन्म कुंडलीमध्ये बारा वर्षाचं आयुष्य होतं. त्या आयुष्यामुळं त्यानं बारा वर्षाच्या चार दिवसाच्या नंतर ते मार्कंडेय जंगलात निघून गेला. आई वडील लढत होते. त्यांचे लढत असताना त्याने कुठं जाऊन गेला की माझा मुलगा म्हणून ते मार्कंडेच्या मागं लागले. मार्कंडेय एका जंगलामध्ये जाऊन महा महादेवाच्या पिंडीवर आपले आवाहन करून नामस्मरण करू लागला. ओम नमो शिवाय हा जप करत बसला होता. मग नंतर बाराच्या टाईमला, बारा वर्षाच्या बाराच्या टाईमला यम आला आणि त्याच्या गळ्यात फासा टाकला. फासा टाकून न्यायला तयार झाला. त्यावेळेस म- महादेव प्रगट होऊन त्याला अं, सोडविले आणि ते यम निघून गेला. मग ते त्याचं आयुष्य बारा वर्षाचं झालं बाबा. मग आई वडील त्याला वापस घरला नेऊ लागले. त्याने म्हणलं मी जात नाही, मी येत नाही, काही नाही, मी जंगलातच जाऊन तपस्या करतो. काही काळानंतर त्याने ते बरेच दिवस निघून गेल्यानंतर ते मार्कंडे मार्कंडे ऋषी झाला. अशी ही कथा मी देखावा पौराणिक मुगट इथे दाखवला आहे.
वर्षापासून हा तुमचा उपक्रम या ठिकाणी सुरू आहे?
पंचेचाळीस वर्षापासून चालू आहे. दरवर्षी दासगणू महाराज कीर्तन मार्गेतील एक असा डोळ्यामुळे शम झालेला प्रसंग हे मुगटमध्ये दाखवत आहे. म- भावमुक्तावलीमधले काही तुमच्या ह- हरिविजयामधले अशी देखावे आपल्या मुगटात दाखवले आहे.
त्यांच्या कुटुंबातील पत्नी, दोन मुले, दोन सुना व तसेच दत्ता कल्याणे यांनी सहकार्य केलं.
अशाच आमच्या नवनवीन बातम्या पाहण्यासाठी मातृभूमी मराठी न्यूजला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.